नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
लाडकी बहीण योजना तळागाळापर्यंत पोहोचवा, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांचं प्रतिपादन. शिरोळ तालुका प्रशासन अंगणवाडी सेविकांची जयसिंगपुरात बैठक. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे आपल्या तालुक्यातील महिलांना आर्थिक स्थैर्य प्राप्त होणार आहे. प्रशासनाच्या वतीनं विशेषतः अंगणवाडी सेविकांनी ही योजना शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याकरता युद्धपातळीवर काम करावं, जेणेकरून आपल्याच भगिनीला याचा लाभ देता येईल. कागदपत्रांमध्ये शासनाने शिथिलता आणून ही योजना सुटसुटीत करण्यात आल्यामुळं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत आपला तालुका अग्रभागी असला पाहिजे, त्या दृष्टीनं प्रशासनानं कामाला लागावं. तसेच ही योजना राबवताना केंद्र चालकांनी जादा पैशाची मागणी केल्यास त्यांच्यावर तातडीने कारवाई करा, अशा सूचना आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केल्यात. मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पार्श्वभूमीवर तहसीलदार अनिल कुमार हेळकर, गटविकास अधिकारी नारायण घोलप यांच्यासह तालुका प्रशासन आणि अंगणवाडी सेविकांची आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यांनी जयसिंगपूर येथील स्वर्गीय शामराव पाटील नाट्यगृहात बैठक आयोजित केली होती. यावेळी ते बोलत होते. आमदार पाटील यड्रावकर म्हणाले की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्वसामान्य जनतेला केंद्रस्थानी मानून विविध लाभदायी योजना आणलेल्या आहेत. यामध्ये मुलींना उच्च शिक्षण मोफत, पात्र लाभार्थ्यांना वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत, वारकऱ्यांसाठी महामंडळ आणि प्रतिदिंडीला वीस हजारची घोषणा या सर्वच योजना प्रशासना प्रशासनानं समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी काम करावं. येणाऱ्या तीस तारखेपर्यंत सर्वांनी अगदी शेवटच्या घटकापर्यंत जाऊन काम करून ही मोहीम पूर्ण करावी, जेणेकरून कोणतीही महिला यापासून वंचित राहणार नाही. यासाठी कोणतीही अडचण आल्यास प्रशासन अथवा थेट माझ्याशी संपर्क करा, असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. याचबरोबर प्रशासनाने देखील तक्रारीसाठी एक डायल नंबर करून महिलांच्या तक्रारीचं तत्काळ निवारण करावं, असं त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी जयसिंगपूरच्या मुख्याधिकारी टीना गवळी, शिरोळचे मुख्याधिकारी निशिकांत प्रचंडराव, बालविकास प्रकल्प अधिकारी मनीषा पालेकर, संजय नांद्रे यांच्यासह तालुका प्रशासनातील सर्व अधिकारी, अंगणवाडी सेविका उपस्थित होत्या.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.